यानंतर Nilesh Ghaiwal प्रकरणात एक सर्वात मोठी अपडेट समोर येते. Nilesh Ghaiwalचा पासपोर्ट अखेर रद्द करण्यात आलाय. पासपोर्ट प्रदेश कार्यालयातून जारी झाली ऑर्डर झाली. पुणे पोलिसांनी काही दिवसांपूर्वी न्यायालयात तसंच पासपोर्ट प्रादेशिक कार्यालयात याबाबतचा अहवाल सादर केला होता. पासपोर्ट रद्द झाल्यानं Nilesh Ghaiwalच्या अडचणी आता वाढल्यात. अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांच्याकडून. रेवती, काय अधिक माहिती आहे?
दीपाली, खरं तर Nilesh Ghaiwal जो एक कुख्यात गुंड आहे तो परदेशात फरार झालेला आहे आणि त्या कोथरूड गोळीबार प्रकरणानंतर त्याच्यावरची जी चौकशी आहे ती अधिक करण्यात आलेली होती पुणे पोलिसांकडनं. त्याच्यामध्ये त्याचे अनेक धागेदोरे आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी ही समोर आली. याच सगळ्या अनुषंगाने पुणे पोलिसांनी कोर्टात आणि त्यासोबतच पासपोर्ट ऑफिसमध्ये अर्ज केलेला होता की त्याचा पासपोर्ट हा रद्द करण्यात यावा. त्यासोबतच बोगस कागदपत्रांचा वापर करून किंवा बोगस पत्ता वापरून त्यांनी तो पासपोर्ट देखील अहिल्यानगरमधनं व्हेरिफिकेशन न होता बनवण्यात आलेला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवरती पुणे पोलिसांनी अर्ज केलेला होता. मात्र आता Nilesh Ghaiwalचा पासपोर्ट रद्द झाल्याने त्याच्या अडचणीत आणि आणखी वाढ झालेली पाहायला मिळते. दीपाली.
निश्चितच रेवती, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.